असं करताना इथे फक्त थोडंसं टच झालं, जसं टच झालं माझ्या डोक्यामध्ये असं स्फोट झाल्यासारखं वाटलं.
हो.
मला कोणतंही नाही. आणि माझं शेत जंगलाला लागून असल्यामुळे मला रोही डुकरांचा एवढा भरपूर त्रास होता.
हो. हो. नमस्कार, मी मयूर इंगळे Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहे बोरी या ठिकाणी. बोरी हे दारव्हा तालुक्यात यवतमाळ जिल्ह्यात येणारं गाव आहे. हे शेत आहे जामनरी डॉक्टर जामनकर यांचं. यांच्या शेतात आज आपण फीडबॅक व्हिडिओ घेण्यासाठी या मशीनचा आलो आहे. नाव सांगा साहेब तुमचं.
माझं पुरुषोत्तम रिटे. पुरुषोत्तम रिटे.
अच्छा, हे तुम्ही तुमच्या याच्यात येते हे पूर्ण समजा.
हां, हो, शेत. हो,
तर या मशीन तुम्ही घेऊन किती दिवस झाले आहेत आतापर्यंत?
आता जवळपास आता 2 महिने झाले.
2 महिने झाले. तर याचा काय तुम्हाला फीडबॅक, म्हणजे जनावरांची संख्या तुमची काय वाटते किंवा जे नुकसान होते आपलं तर त्याच्यात तुम्हाला काय वाटते?
याचा फीडबॅक याचा फीडबॅक असा झाला की मी म्हणजे जास्तीत जास्त एका तासात मी याचा निर्णय घेतला.
हा.
कारण ज्या दिवशी मी स्प्रे करायला आलो माझ्या पराठीवर, तर बोंडं डुकरांनी पाडलेले होते आणि पराठीवाला जो फवारणारा होता तो मला स्वतः म्हणत होता की बाबा तुम्ही एवढे महागाचे फवारे मारून काही अर्थ नाही, कारण तुम्ही माल जर जनावराला खाऊ घालत असेल तर मग काय अर्थ आहे.
हो. हा. हो. हा, बरोबर.
तर मग मी तो ताबडतोब निर्णय घेतला आणि त्याला म्हटलं बाबा तू स्प्रे चालू दे. आणि मी 2-3 वेळा व्हिडिओ बघितले ते Agri Powerचे झटका मशीनचे, आणि बरेचशा लोकांच्या तोंडून ऐकलेलं होतं की बाबा याचे रिझल्ट भरपूर चांगले आहे.
हो. हो. हा.
तर मग मी ताबडतोब निर्णय घेतला आणि त्याच दिवशी आणून ताबडतोब फिट केलं.
हा.
आणि त्या दिवसपासून माझ्या शेतामध्ये डुक्कर जनावर कोणतंही नाही. आणि माझं शेत जंगलाला लागून असल्यामुळे मला रोही डुकरांचा एवढा भरपूर त्रास होता.
हा. हो.
मागच्या वर्षी मला 3 एकरमध्ये 5 क्विंटल कापूस झाला, कारण माझे सगळे बोंड डुकराने खाल्ले.
फक्त. हा, म्हणजे सगळी सुविधा करूनही समजा काहीच उपयोगी आलं नाही ते.
करून तार बांधूनही ताराचा काही त्याचा रिझल्ट नाही तो, पण आज साधे तार बांधूनही आणि याच्या फक्त झटका मशीनच्या करंटमुळे मला एवढा रिझल्ट आला की आज त्या दिवसपासून मला शेताचा काहीही काळजी राहिलेली नाही, माझ्या पिकाची कोणतीच काळजी.
हो. हो. हा. हो. काही काळजी राहिली नाही. बरोबर.
आणि मी ते सुविधा 24 तास केल्याच्यानं मला आज म्हणजे मला काही काळजी म्हणून तो विषय राहिलेला नाही.
हा. हो, म्हणजे मशीन तुम्ही 24 तास चालवता पूर्ण वेळ, दिवसाने आणि रात्रीचं.
24 तास चालू, 24 तास रात्री. आणि वातावरण जरी असं आहे तरी पण मला रिझल्ट भरपूर येऊन राहिला आणि त्याचं जे बॅकअप आहे ते बॅकअप पण मला भरपूर भेटत आहे.
हा. हो. हा. पूर्ण वेळ तुम्हाला बॅकअप राहते, 24 घंटे त्या मशीनचा बॅकअप तुम्हाला मिळते.
हो, तरी पण आज तुम्ही जे सांगितले त्या सुविधेनुसार माझी सुविधा थोडी अपुरी आहे, पण तरी मला
हा. नाही, मी पाहिलं ते आल्याबरोबर तुमच्या क्षेत्रात थोडंसं पाहून घेतलं तर यात तुमचे इन्सुलेटर लावून नाही सर्वप्रथम, तर ते सर्वात चुकीची गोष्ट आहे इन्सुलेटर न लावणे.
हां हां हो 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 हां हां
त्यामुळे न्यूट्रल होते मशीन, जसं पाहिजे तसा बॅकअप मिळत नाही किंवा व्यवस्थित करंट मिळत नाही.
हो, बरोबर.
तर ते तेवढं तुम्ही आठवणीनं करून घ्या.
इथे आणि हे हाताने बा इकडे पाणी इकडे वाया जाते, त्याच्यामुळं बा हा शेतात पाणी काढून द्यायचं.
हां. हा. हो.
आणि माझं ते लक्षच नाही की बा मी ते रिमोटनी बंद केलं किंवा नाही.
हा. मशीन चालू किंवा बंद आहे तुमची इथे.
हो, माझी चालूच होती.
हा.
तर मी असं हाताने काढताना मला हे फक्त हे टी शर्ट जे आहे ना माझं, हे असं करताना इथे फक्त थोडंसं टच झालं.
हा. हा.
जसं टच झालं माझ्या डोक्यामध्ये असं स्फोट झाल्यासारखं वाटलं मला आणि मी बिलकुल असं जागेवर असं हां मुंग्या आणि असं जागेवर हे झालं.
<laughs> हा, म्हणजे मुंग्या आल्या एकंदरीत फार जास्त. हा.
आणि एक मिनटं तरी मला म्हणजे ते काहीच सुचन असं झालं.
सूचना असं झालं एकदमच.
त्याच्यामुळं आम्ही बरेचदा शेतात आल्यानंतर माझ्यासोबत जो यायचा त्याला आम्ही म्हणायचो, याला टच करून बघ बरं कसा लागते झटका, आपण बघू.
हो हो. हो हो.
पण ॲक्च्युली म्हणजे मला त्या दिवशी मला स्वतःलाच तो अनुभव येऊन गेला नकळत, पण तो अनुभव खूप डेंजर होता.
बरोबर. हा. <laughs> हो हो. नाही, मशीनचा करंट आपला चांगला आहेच, त्याबद्दल नाही.
आणि हो
फक्त तुमचं हे जे आहे थोडंसं इकडे दाखवा.
हो हो थोडंसं
हे यांनी ते ग्लास लावलेले आहेत, तर हे या प्रकारचं नको. याच्यात इन्सुलेटर तुमचे गरजेचेच, कारण याने सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतात मशीनचे, म्हणजे न्यूट्रल होणे.
हो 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 हो
इथं पहा तुम्ही, आवाज येतो तुम्हाला चरचर चरचर असा मशीन चालू असतानाच, तर ते आवाज त्याचमुळे येऊ राहिला आहे, ते न्यूट्रल होऊ राहिला आहे तिथं.
हो हो येतं ना. हो हो
ते न्यूट्रल झाल्यावर बॅटरी लवकर उतरणे, मशीनचा करंट कमी येणे, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते जास्त हे करतात.
हो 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 पण परिस्थिती अशी होती माझी.
नाही, परिस्थितीत असो, पण 1 रुपयेवाला वापरा ना, त्याच्यापेक्षा हलकं वापरा, पण ते वापरा तिथं, कारण त्यांना जास्त रिझल्ट, लाईफ चांगली राहते तुमच्या मशीनची लाईफ आणि तुमच्या बॅटरीची लाईफ हे जास्त वाढते.
हो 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 अच्छा अच्छा.
बाकी तुम्हाला याचा काही बग वाटते का, डिबग, म्हणजे याच्यातून तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या का, मशीनमध्ये काही प्रॉब्लेम आला आहे?
नाही, अजून तरी मला कोणताच प्रॉब्लेम आलेला नाही आहे.
हा,
फक्त मध्यात 3 दिवस ढगाळ वातावरण असल्यामुळे, पण तरी पण मला बॅकअप भेटला.
वातावरण ढगाळ असल्यामुळं व्यवस्थित मिळत आहे त्या मशीनचा बॅकअप.
कारण त्या 3 दिवसातही मला मी पाहिलं माझ्या जनावर म्हणजे कोणतंच नुकसान नाही आहे आणि काहीच नाही.
हा.
आणि माझं जे सर्वात मोठं जे लॉस होता जनावरामुळे, तो आज मला म्हणजे शून्य झालेला आहे.
बरं. हा. हा. शून्य आहे, म्हणजे तुम्ही समाधानी आहे एकंदरीत.
त्याच्यामुळं खूप खूप समाधानी आहे.
आमच्या मशीनमुळं तुम्ही बऱ्यापैकी समाधानी आहे घेऊन.
हो, बिलकुल बिलकुल.
तर तुम्हाला काय वाटते, म्हणजे लोकांनी आमच्याजवळून मशीन अशा घ्यावं का?
कसं आहे, कास्तकार म्हटल्यानंतर कास्तकार आज शेतीसाठी भरपूर खर्च करते आणि 24 तास तुम्ही हे करू शकत नाही.
हा. बरोबर.
आणि इलेक्ट्रिकचा करंट देणं हे स्वतःच्या जीवनासाठी आणि लोकांच्या जीवनासाठी खूप धोक्याचं आहे आणि ते करूही नाही.
बरोबर. लोकांचं बरोबर आहे. हा.
जर आपल्याकडून होत असेल तर खरोखर ही जी सुविधा आहे ही एवढी जबरदस्त आहे की हे प्रत्येक कास्तकाराने स्वतः घ्यायलाच हवी.
हा. हो.
आणि याच्यामध्ये तुमच्या कंपनीने सांगितलेलं आहे की तुम्हाला किती क्षेत्राचं आहे त्या क्षेत्रानुसार तुम्हाला भेटते, त्याच्यामुळं आपल्या सुविधा.
हा. हो, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहेत, म्हणजे ज्याच्यात 8 kV machine येते, 12 येते आणि 15 kV येते.
हो.
8 kV मशीनमध्ये आपण छोटी बॅटरी देतो, 12-12ची 30 वॅटची प्लेट देतो. 12 kVमध्ये 40 वॅटची प्लेट आणि 12-32ची ही एक बॅटरी देतो इलिटो नावाने अमर राजा ग्रुपची, आणि एक ॲमरॉन देतो, ते 200 रुपये महाग पडते 9.5मध्ये.
आणि एक 15 kVमध्ये येते. 15 kV 10,500 रुपयाला आपल्याला पडतं 50 वॅटच्या सोलारमध्ये. याच्यात जर आपल्याला ही पेटी पाहिजे असेल, जी हे पेटी आता यांनी घेतलेली आहे, पेटी आणि रिमोट, त्याच्यात आपण 1800 रुपये 12 kV आणि 15 kVमध्ये वेगळे घेतो. 1800 रुपये तुम्हाला आपण एक पेटी आणि त्यासोबत एक रिमोट. रिमोटची जर तुम्ही याची दुरी म्हणसान चालू बंद करण्यासाठीची, तर हे जवळजवळ 100 फुटावरून म्हणजे 30 मीटर ते वरून 30 मीटरपर्यंत याची क्षमता आहे चालू बंद करण्याची. तेवढ्या दुरून हे मशीन चालू बंद तुम्ही करू शकता. जर आपल्याला हे मशीन लागत असेल किंवा आपल्याला हे घ्यायचं असेल तर आमचा पत्ता आहे दारव्याला नायरा पेट्रोल पंपाच्या मागे Agri Power ऑफिसमध्ये तुम्ही येऊन हे घेऊ शकता. दिलेल्या नंबरवरही तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.